तर तुम्ही बघू शकता आज आपण पनीर पिझ्झा बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता बघा मी शंभर ग्राम पनीर घेतला आहे, त्यामध्ये मी शेजवान चटणी घालून घेणार आहे. सगळे घातले आता बघू शकता हे बघा एक चमचा मी शेजवान चटणी घालून घेतलेली आहे आणि आपल्याला हलक्या हाताने पनीरला लावून घ्यायचे आहे. आज मी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये पनीर पिझ्झा बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी पनीरला शेजवान चटणी लावून साईडला ठेवून देते. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी दोन पिझ्झा स्लाइस आणले आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा छानपैकी असे दोन मला स्लाइस मिळाले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे बघा आपण पहिलं बटर लावून घेऊया. तुम्ही बघू शकता हे बघा मी बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण सॉस घालून घेऊया. आता आपल्याला सॉस पण लावून घ्यायचा आहे हे बघा. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी सॉस पण लावून घेतला. आता त्यावरती आपण चीज घालून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी चीज घालून घेते. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी चीज पण घालून घेतले. आता आपण भाज्या घालून घेऊया. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्यांचा तुम्ही वापर करू शकता. तर मी इथे बघा शिमला मिरची घेतली आहे, त्याचबरोबर इथे टोमॅटो पण लावून घेऊया आपण. हे मुलांना टिफिनसाठी किंवा आपण संध्याकाळची छोटी मोठी भुकेसाठी हे छानपैकी पिझ्झा आहे. हे तुम्ही नक्कीच एक वेळा बनवून बघा.
कांदा.
तर तुम्ही बघू शकता हे बघा आता मी टोमॅटो पण घालून घेते, त्याचबरोबर आपण कांदाही घालून घेऊया. पनीर पण लावून घ्यायचं आहे आपल्याला हा बघा. तर त्याचबरोबर आता हे बघा आपण चीज घालून घेऊया भरपूर. आणि घरच्या घरी हे बघा आपण भरपूर सामान वापरू शकतो आणि छानपैकी पिझ्झा कमी पैशामध्ये बनवू शकतं आपलं. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा पिझ्झा सिझलिंग टाकून घेते वरती.
बस.
त्याचबरोबर आपण ओरगॅनो पण घालून घेऊया आणि तुमच्याजवळ जर चिली फ्लेक्स असेल तर ते पण वापर करू शकता. ते बघा सर्व मी घालून घेतलं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता बघा मी पॅन घेतलं आणि पॅनमध्येच पिझ्झा बनवणार आहे. तर आपण बटर लावून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम आपल्याला स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे. ते बघा मी बटर लावून घेतलं. बघू शकता बघा पॅनमध्ये मी पिझ्झा ठेवून घेतला आहे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊया. बघू शकता हे बघा हे पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. हे पिझ्झा मी एक काढून घेतलाय, त्याचबरोबर हे दुसरा पिझ्झा पण आपण बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे आणि हे पिझ्झा कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. कापून दाखवते. हे बघा पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि आपल्याला असं छानपैकी कट करून घ्यायचं आहे पिझ्झा. तर हे बघा व्यवस्थित असं कट पण होतं आणि चीज पण तुम्ही बघू शकता.